नमस्कार, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय mutton Rassa. मस्त झणझणीत मटण बनवलेलं आहे. 1 किलोच्या प्रमाणामध्ये kanduri mutton. तर kanduri mutton म्हणजेच जत्रेला वगैरे मटण बनवलं जातं त्याप्रमाणे. तर जत्रेला जे मटण बनवलं जातं किंवा जास्त प्रमाणात जेव्हा बनवलं जातं तेव्हा येसूर बनवला जातो अगोदर आणि त्यापासून mutton Rassa बनवला जातो. तर आज आपण याच पद्धतीने पण घरगुती 1 किलोच्या प्रमाणामध्ये मटण बनवतोय. तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी 1 किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हवं तसं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याला आपल्याला थोडंसं हळद मीठ लावून घ्यायचं आहे. तर 1 चमचाभर मी हळद घातलेली आहे आणि 1 चमचा मीठ घातलेला आहे. हळद थोडीशी जास्त वापरली कारण आळणी rassa पण छान होतो, रंग व्यवस्थित येतो आणि मटण पण जास्त आहे 1 किलोच्या प्रमाणामध्ये, त्यामुळे 1 चमचाभर हळद घातली. त्याचबरोबर 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे. हळद मीठ व्यवस्थित लावून घ्यायचे. मटण जर पातेल्यामध्ये शिजवायचं असेल तर पातेल्यामध्ये पण तुम्ही शिजवू शकता, पण शिजायला वेळ जास्त लागतो, त्यामुळे मी हे कुकरमध्ये शिजवणार आहे. तर कुकरमध्ये आपण 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे. आळणी rassa बनवताना किंवा ह्या सुरुवातीला शिजवताना आपण हे थोड्याशाच तेलामध्ये शिजवणार आहे. नंतर rassa बनवताना तेल थोडंसं एक्स्ट्रा लागतं. तेल थोडं गरम झालं की ह्यात एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आळणी rassa बनवायचा असेल हे मटण सूप वगैरे पिण्यासाठी जास्ती, तर पाणी थोडंसं जास्ती लागणार आहे. तर कांदा परतवत असताना दुसऱ्या गॅसवरती आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. कांदा थोडासा परतला की ह्यात 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि थोडीशी परतवून घ्यायची, ह्याने टेस्ट चांगला येतो. त्यानंतर ह्यात सगळं मटण घालायचं आहे आणि हे चांगलं 2-3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. हळद मीठ लावून असं हे परतवून घेतलं तेलामध्ये की अजिबात ह्याचा वास वगैरे येत नाही खाताना पण, आणि नंतर अजिबात वास येत नाही, लवकर पण शिजलं जातं. तर हे 2-3 मिनटं परतवल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. गॅस थोडासा कमी करायचा आहे, एकदम फुल गॅसवरती ठेवू नका. आणि वरती असं ताट ठेवायचं आहे, ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि हे पाणी गरम होईपर्यंत असंच झाकण ठेवायचं. त्यानंतर हे पाणी आपल्याला या मटणामध्ये घालायचं आहे. तर मटण बघा मस्त ह्याची उकड तयार झालेली आहे. थोडंसं ह्याला पाणी सुटले, अजिबात हे करपत वगैरे नाही, मिठामध्ये छान हे शिजतं थोडंसं. असं केल्याने लवकर पण शिजतं, चव पण चांगली येते. जे गरम केलेलं ताटातलं पाणी होतं ते पण घातले आणि आपल्याला एक्स्ट्रा पाणी मटण शिजण्यासाठी लागणार आहे ते पण गरमच वापरायचे.
मटण व्यवस्थित पाण्यात बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. त्यानंतर झाकण बंद करून शिजवून घ्यायचे. शक्यतो हे मटण शिजवताना थोडासा मोठ्या साईजचा कुकर घ्या, म्हणजे जेवढं मटण आहे त्यापेक्षा अगदी थोडासा मोठा जर कुकर असेल तर ते उतू जाण्याची शक्यता असते. थोडासा मोठा कुकर असेल तर उतू जाणार नाही. त्यानंतर आपण रश्श्यासाठी आता तयारी करूयात. तर इथे मी 2 मोठ्या साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत उभे. आता हे भाजून घ्यायचं आहे. कांदे तुम्ही गॅसवरती जाळी ठेवून जरी डायरेक्ट भाजले तरी चालतील, रंग छान येतो भाजीला ह्याने रश्श्याला. तर आपण तव्यावरती असंच भाजून घेतले, कारण तव्यावरती थोडं लवकर भाजलं जातं. कांदा चांगला भाजून झाला आहे, असंच आपल्याला डार्क रंगावरती भाजलेला लागणार आहे. कांदा ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हरभऱ्याची डाळ घालायची आहे. 2 चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता तुम्हाला rassa किती बनवायचा आहे त्या अंदाजाने तुम्हाला हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. तर इथे मी जो rassa बनवला होता तो साधारणतः एक 5 ते 6 व्यक्तींना पुरेल एवढा बनवलेला आहे. 2 चमचे हरभऱ्याची डाळ चांगली भाजून घ्यायची आहे. आता ही थोडीशी साईडला करायची आणि ह्यातच 1 चमचाभर तांदूळ घालायचे आहेत. तर येसूर जो बनवला जातो तो असाच बनवला जातो, पण जास्त प्रमाणामध्ये धान्य भाजून ते दळून आणलं जातं आणि त्यापासून rassa बनवला जातो. तर इथे आपण हे तव्यावरतीच भाजून घेतोय. डाळ आणि तांदूळ छान भाजून झाले की काढून घ्यायचे. आता आपण 1 चमचाभर धने भाजून घ्यायचे आहेत. धने भाजताना गॅस एकदम लो ठेवायचा आहे. गरम तव्यावरती हे लगेच भाजले जातात. आता हे पण काढून घ्यायचे ताटामध्ये. त्यानंतर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. साधारणतः एक 50 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून हे भाजून घ्यायचं आहे. जर चूल असेल तर चुलीमध्ये कांदे आणि खोबरं भाजून घ्या. चुलीमध्ये भाजलेलं जास्त चवीला छान लागतं अजून. खोबरं भाजून झाल्यानंतर इथे मी 2 चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर जो येसूर बनवला जातो त्यात डाळ आणि तांदळासोबत बाजरी भाजली जाते, पण माझ्याकडे बाजरी नाही आहे त्यामुळे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर काळ्या मसाल्याची कुठलीही आमटी किंवा असं मटणाचा rassa बनवताना बाजरीचं पीठ जरी भाजून घातलं तरी चालतं. ह्याने रश्श्याला दाटसरपणा पण छान येतो आणि चव पण खूप मस्त लागते. फक्त हे असं छान भाजून घ्यायचं आहे खरपूस. पीठ भाजल्यानंतर मस्त असं वास येतो बघा पिठामधून. थोडंसं तेल टाकून हे भाजायचे, पण खोबरं भाजलेलं तेल शिल्लक होतं त्यातच मी हे भाजून घेतले. तर हे चांगलं भाजून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. जर बाजरी असेल तर बाजरीच वापरा, डाळ आणि तांदळासोबतच बाजरी भाजून घ्या आणि मिक्स केली तरी चालेल. तर कांदा त्याचबरोबर धने, डाळ, तांदूळ, खोबरं सगळं भाजून झाले आणि ह्यात मी कोथिंबीर घेतलेली आहे वाटणासाठी. 1 ते 1.5 इंच आलं घेतले आणि 15 पाकळ्या लसूण घ्यायचं आहे आणखीन आपल्याला. तर सुरुवातीला आपण कांदा, आलं, लसूण, खोबरं वाटून घेणार आहे. हे वाटताना थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घ्यायचं आहे.
आता हे वाटून तयार झालं, एकदम बारीक वाटलेलं आहे. ह्यात आता डाळ, तांदूळ, धणे घालायचे आहेत आणि जर तुम्ही बाजरी भाजलेली असेल तर बाजरीसुद्धा ह्यातच ॲड करा. बाजरी नसेल तर बाजरीचं पीठ वापरू शकतो आपण. ह्यात कोथिंबीर पण घालायची आहे आणि जे बाजरीचं पीठ भाजलं होतं मी ते पण घातलेलं आहे. इथे थोडासा व्हिडिओ स्किप झाला आहे. तर बघा, हे चांगलं बारीक वाटून घेतले. पीठ आपल्याला वाटायची गरज नसते, पण मिक्स होण्यासाठी मी ह्यात पीठ पण ॲड केलं होतं आणि कोथिंबीर पण घातली होती सगळी आणि डाळ तांदूळ ते सगळं एकत्र वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं वाटताना थोडंसं पाणी घालून वाटायचं म्हणजे छान बारीक होतं. आता कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. मस्त हे शिजलेलं आहे. शिट्ट्या झाल्यानंतर एक 10 मिनटं कुकर थंड होऊ दिला. हे मटण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे बघा, म्हणजे प्रमाणामध्ये शिजलेले, कारण आपण जेव्हा नंतर rassa उकळतो त्यामध्ये सुद्धा हे मटण शिजलं जातं, त्यामुळे एकदमच तुटेपर्यंत हे मटण कुकरमध्ये शिजवायचं नाही आहे. आता आपण mutton Rassa बनवून घेऊयात. तर 4 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. नॉनव्हेजच्या भाज्यांना थोडंसं तेल एक्स्ट्राच लागतं. तेल गरम होतं आहे तोपर्यंत इथे आपण मसाले बघूयात. तर हा जो मसाला आहे तो घरगुती मसाला घेतलेला आहे मी. घरगुती आपण जो मसाला बनवतो तो मसाला आहे. ह्याने भाजीला तिखटपणा येण्यासाठी हा वापरला आहे, तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. 1 चमचाभर लाल तिखट घेतले, त्याचबरोबर 2 चमचे काळा मसाला घेतलेला आहे, 1.5 चमचा आपण मटण मसाला घेतला आहे आणि 1 चमचाभर मी कांदा लसूण मसाला घेतला आहे. कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही संडे मसाला वापरू शकता. त्याचबरोबर काळं तिखट जे आहे ते घरगुती किंवा रेडीमेड तुम्ही वापरू शकता. आणि मटण मसाला 1 ते 1.5 चमचा अंदाजे घेतलेला आहे. घरगुती जो मसाला असतो आपला नेहमीचा तो तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे आवडीप्रमाणे तुम्हाला तिखट किती हवं आहे किंवा किती rassa बनवायचा आहे त्या अंदाजाने मसाले कमी जास्त करू शकता. मसाले तेलामध्ये सुरुवातीलाच घालायचे, गॅस एकदम लो ठेवायचा. मसाले अगदी अर्धा मिनिट परतायचे आणि लगेच ह्यात वाटण घालायचे कांद्याचं. सुरुवातीला कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालायचं आणि हे थोडंसं परतवून घ्यायचं. हे परतायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण कांदा आणि खोबरं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता ह्यात आपण दुसरं वाटण केलं होतं डाळ तांदूळाचं, ते देखील घालायचे आणि पुन्हा थोडंसं परतून घ्यायचे. 1-2 मिनटं फक्त हे परतायचं. आपण हे सगळं भाजून घेतलेलं होतं छान, त्यामुळे जास्त वेळ ह्याला काही लागत नाही. पण हे तेलात परतवून घेतलं ना की मस्त असं कट सुटतो.
एक 2-3 मिनटं हे चांगलं परतवून घेतलं आहे. आता mutton Rassa बनवण्यासाठी पण आपण गरम पाणी वापरणार आहे. त्यासाठी दुसऱ्या गॅसवरती मी आणखीन एक्स्ट्रा जे पाणी लागणार आहे ते पण गरम करायला ठेवले. तर हे मसाले छान परतल्यानंतर एक 3 ते 4 मिनटामध्ये लो गॅस करूनच सगळं परतून घ्यायचं. त्यानंतर ह्यात आपल्याला आता शिजवून घेतलेलं जे मटण आहे उकड आणि त्यातला जो मिठाचा rassa होता तो सगळा मी ह्यात घातलेला आहे. जर तुम्हाला मिठाचा rassa पिण्यासाठी किंवा हे मटण सूप पिण्यासाठी जर तुम्हाला rassa काढायचा असेल तर तो तुम्ही आधीच काढून घ्या आणि नंतर राहिलेलं सर्व ह्यात मिक्स करायचे. आता ह्यात आपण पाणी घालायचे. तर ह्यात मी कोणतंही थंड पाणी वापरलेलं नाही आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सुद्धा मी गरमच वापरले. फक्त आपण वाटण वाटताना थंड पाणी वापरायचे, बाकी सगळं गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामुळे मटण लवकर पण शिजतं, रंग पण छान येतो बघा. उकळताना लगेच कट सुटतो, पटकन उकळी पण येते, जास्त वेळ लागत नाही. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला rassa किती बनवायचा आहे त्या अंदाजाने हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. तर ह्याला चांगली उकळी काढायची आहे. वरून आपण आता मीठ घालूयात. तर जेवढा rassa आहे त्या रश्श्याच्या अंदाजाने आपण इथे मीठ वापरायचं आहे. काही जण वाटण वाटताना मीठ घालतात पण तेव्हा अंदाज येत नाही, त्यामुळे मी इथं मीठ शेवटी घातलेलं आहे पाणी घातल्यानंतर, म्हणजे मग मिठाचा व्यवस्थित अंदाज येतो. आपण मटण शिजवताना सुद्धा सुरुवातीला 1 चमचाभर मीठ वापरलं होतं. इथे मी आणखी 2 चमचे मीठ घातले. चांगलं मिक्स करून घेतलं. आता ह्याला मस्त उकळी काढून घ्यायची आहे. तर गरम पाणी असल्यामुळे लगेच उकळी आलेली आहे बघा, आणि थोडी लाईट गेली त्यामुळे इथे कलर तुम्हाला थोडासा वेगळा दिसतोय. तर एकदम मस्त असा रंग आलेला आहे बघा, ह्याला उकळी आलेली आहे चांगली. वाटण कुठलंही वाटून भाजी केली किंवा आमटी केली तर असं थोडंसं हे फेसळतं. चांगली उकळी आल्यानंतर एक 2 मिनटं असंच उकळवून द्यायचं आहे खळखळ. त्यानंतर गॅस लो करायचा आणि लो गॅसवरती एक 10 ते 12 मिनटं, वेळ असेल तर 15 मिनटं एकदम लो गॅसवरती छान हे असंच उकळवून द्यायचं आहे. तर इथे बघा मी जवळजवळ 12-13 मिनटं हे चांगलं उकळवून घेतलं. मस्त तरी आलेली आहे, छान कट सुटला आहे, रंग पण एकदम मस्त आलेला आहे ह्याला. मटण पण व्यवस्थित शिजले. तर हे पूर्णपणे आता आपलं मटण जे rassa आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे.
आपण जे वाटण वाटून केलेलं आहे त्याने ह्याला दाटसरपणा खूप चांगला येतो. थंड झाल्यानंतर अजून ही भाजी घट्ट होते किंवा रस्सा जो आहे तो चांगला घट्ट होतो. त्यामुळे त्या अंदाजानेच तुम्ही पाणी पण सुरुवातीलाच घाला. शेवटी ह्यात वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे भरपूर सारी. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि थोडीशी ही थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतर आणखीन छान ह्याला कट येतो, मस्त तरी तयार होते. एकदम मस्त झणझणीत हे kanduri mutton तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा बनवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे दिलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. इथून पुढे तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील किंवा कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा.